नमस्कार. काल झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इंडिया वर्सेस न्यूझीलंडच्या या मॅचमध्ये आपल्याला माहितीच आहे की इंडियाने दणदणीत विजय मिळवला आहे. पण आता सगळ्या भारतीय फॅन्सचं लक्ष आहे ते उद्याच्या मॅचवरती, म्हणजे सेमीफायनल इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाच्या मॅचकडे, की कोण जिंकेल आणि काय होईल याही प्रश्नांची उत्तर आपल्याला लवकरच मिळणार आहेत, कारण आपल्यासोबत परत एकदा Sunil Shalgavkar सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
AGC स्पोर्ट्सच्या या प्रेडिक्शनच्या चर्चेत मी पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद.
मला असं विचारायचं आहे की इंडिया वर्सेस न्यूझीलंडची काल जी मॅच झाली त्यामध्ये इंडियाचा एकंदरीत परफॉर्मन्सबद्दल आधी तुम्ही काय सांगाल?
कालच्या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर भारताने न्यूझीलंडला पूर्ण डॉमिनेट केलं. म्हणजे फलंदाजी तर भारताची चांगलीच आहे. सुरुवातीला 2-3 धक्के बसले, पण मधल्या फळीमध्ये श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, खालच्या फळीमध्ये हार्दिक पांड्या यांनी खूप उपयुक्त अशी फलंदाजी केली. त्यामुळं 250 धावांचं आव्हान त्या पिचवर आणि भारताच्या स्पिन बॉलिंग पुढं खूप जरा जास्त होतं न्यूझीलंडसाठी. त्यात भारताने वरुण चक्रवर्तीला काल घेतलं. त्यांनी म्हणजे he is a mystery spinner, त्यामुळे त्यांनी 5 विकेट काढून न्यूझीलंडला म्हणजे पूर्ण गार करून टाकलं.
गार करून टाकलं.
त्यामुळे भारताने अगदी एकतर्फी विजय मिळवला काल.
ओके. आणि आता आपण येऊया इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाच्या उद्याच्या सेमीफायनलच्या मॅचकडे. त्याच्यामध्ये काय वाटतं की कोणते प्लेयर्स प्लेइंग 11 मध्ये असावेत?
उद्याच्या सामन्याविषयी बोलायचं झालं तर भारत आता प्लेइंग 11 मध्ये काही चेंजेस करेल असं वाटत नाही. कारण का वरुण चक्रवर्ती हर्षित राणाच्या जागी संघात आलाय, त्यामुळं दुबईच्या पिचवर 4 स्पिनर संघात खेळणारच, कारण ते खेळपट्टी आता काही तिचं स्वरूप बदलणार नाहीये आणि चारही दर्जेदार स्पिनर आहेत. त्यामुळे कुठलाही संघ समोर आला तरी या 4 जणांना खेळणं हे त्यांच्यासाठी नक्कीच आव्हान असणार आहे. त्यामुळे प्लेइंग 11 मध्ये काही बदल होईल असं वाटत नाही.
ओके. आणि आपली टॉप ऑर्डर जी आहे ती परत फॉर्ममध्ये येईल का? कारण रोहित शर्माचा आत्तापर्यंतचा ऑस्ट्रेलिया सोबतचा जो रेकॉर्ड आहे तो बघता त्याला त्याचा फॉर्म सापडेल का? त्याबद्दल काय वाटतंय?
हे बघ, रोहित शर्मा आहे ना, हा आक्रमण करणारा खेळाडू आहे. म्हणजे तो विराट कोहली सारखा किंवा शुभमन गिल सारखा वेळ घेऊन खेळणारा नाहीये. त्याला माहिती आहे की पहिल्या चेंडूपासून तो म्हणजे तो त्याचा नैसर्गिक खेळ आहे, तो आक्रमण करतो, भारताला चांगली सुरुवात करून देतो, कधी देतो कधी आउट होतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे रोहित शर्मा याच्यावर फारसं फोकस करायची आपल्याला गरज नाहीये, कारण तो जर का चालला तर तो भारताचा स्कोअर सहज 270-80 पर्यंत नेईल. परंतु जरी तो आउट झाला तरी आपल्याकडे 8 नंबरपर्यंत जडेजा 8 नंबरला फलंदाजी करतोय.
बर.
त्यामुळे आपल्याकडे इतकी चांगली बॅटिंग ऑर्डर आहे, श्रेयस अय्यर फॉर्ममध्ये, गिल फॉर्ममध्ये, कोहली फॉर्ममध्ये, त्यामुळे तसं फलंदाजीची चिंता करण्याचं कारण आपल्याला नाहीये.
फलंदाजी. Okay okay.
आणि ऑस्ट्रेलियातले कुठले स्ट्रॉंग प्लेयर्स आहेत की जे आपल्यासाठी आता खरंच चॅलेंजिंग ठरू शकतात उद्यासाठी?
ट्रॅव्हिस हेड ऑब्वियस की भारताविरुद्ध तो चालतो म्हणजे चालतोच, पण दुबईच्या खेळपट्टीवर त्याला भारताविरुद्ध खेळणं अवघड जाईल, कारण ज्या खेळपट्टीवर चेंडू बॅटवर येतो व्यवस्थित तिथं ट्रॅव्हिस हेड चालतो,
येस. <laughs> येस. ओके. येस, कारण भारतीय फॅन्सचं म्हणणं तर आहे की तो डोकेदुखी ठरतो, तर त्याच्यावरती आपल्याला काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे.
डोकेदुखी ठरतो. पण उद्या खरंच तशी शक्यता खूप कमी आहे. त्यांनी जर का खूप मोठे रन्स केले तर खरं तर आश्चर्य वाटेल, कारण का या चौघा स्पिनरला खेळणं तसं त्याच्या दृष्टीने म्हणजे आव्हानात्मक गोष्ट आहे.
बर. ओके.
नंतर स्टीव्ह स्मिथ आहे, मार्नस लॅबुशेन आहे, मॅक्सवेल आहे.
हो, येस. Top bat.
यातही स्मिथ आणि लॅबुशेन या खेळपट्टीवर कसा खेळ करतात हे खूप महत्त्वाचं राहील, कारण इथं मोठे फटके मारता येत नाहीत. इथं तुम्हाला खेळपट्टीवर उभं राहून 1-2 1-2, एखादा लूज बॉल मिळाला तर 4 अशा पद्धतीने बॅटिंग करायला लागते.
ओके.
त्यामुळे इथं ट्रॅव्हिस हेड किंवा मॅक्सवेलपेक्षा लॅबुशेन आणि स्मिथ हे ऑस्ट्रेलियासाठी खूप महत्त्वाचे ठरतील.
दोन. ओके, हे दोन जास्त. Okay okay. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, विनिंग प्रोबेबिलिटी, की जी इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची जी उद्या मॅच आहे, आता त्याच्यामध्ये शेवटचा प्रश्न की विनिंग प्रोबेबिलिटी काय राहील, चान्सेस जिंकण्याचे कोण आहेत जास्त?
भारताला खूपच जास्त संधी आहे. भारताचं आव्हान खूपच जड, म्हणजे पारडं खूपच जड आहे या सामन्यात, कारण का 4 स्पिनर त्या खेळपट्टीवर खेळणं कुठल्याही संघाला अवघड जाणार आहे.
ओके, टफ आहे.
ऑस्ट्रेलिया आतापर्यंत तिथं एकही सामना खेळलेला नाहीये, त्यामुळे येऊन त्या खेळपट्टीवर भारतीय स्पिनरचा सामना करणं हे त्यांना जड जाणार आहे. त्यामुळे भारताचं आव्हान उद्याच्या सामन्यात खूपच जड आहे.
सो आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत सरांकडून आणि आता आपण उद्याच्या दिवसाची वाट बघूयात की कोण जिंकतंय, भारत की ऑस्ट्रेलिया. Thank you so much sir, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या इथे आलात आणि आम्हाला प्रेडिक्शनबद्दल, उद्याच्या मॅचबद्दल बरेच प्रेडिक्शन्स दिलेत, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद. धन्यवाद.